तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? एकविराईच्या आशीर्वादाने सगळे चांगलेच असतील. तर गाईज, आज चालू आहे आम्ही एकविरीला पायी चालत. सगळेजण आहेत, घरातली फॅमिली आहे आणि पालखीमध्ये आपला हायवे दिवे ना, हायवे दिवेच्या पालखीमध्ये चालत चाललोय. तर चला, खूप मजा येणार आहे. असेच कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा ब्लॉग. आणि 4 दिवसाचे 4 ब्लॉग येणार, तर नक्कीच सर्व चारीचे चारी ब्लॉग बघा तुम्ही. तर चला चलते. बॅगा पोचवायला कुली बोलवलेत. तर जस्ट घरातून निघलो, आता जायचं डायरेक्ट तिथे हायवे दिवेला. बॅगा घेऊन निघले कुली. चला निघलो आता. बावले बसले, बावले हाय कर छोटे, हाय. हा क पट्टा, हे पट्टा कोणता रेला? पट्टा तुझा ग. मग तो जेव्हा का नाही.
जा माणसा ना आता.
हाय कर, हाय.
हाय.
अरे हाय.
नाही, हाय हाय हाय.
टाटा. तर चला पट्टा घेतो. पट्टा कोणी सारले तर. धन्यवाद मंडळ, आभार आहे. हे छोट्या मोबाईल घेतला, हे मोबाईल घेतला का लांडू?
मोबाईल घेतला का दादा?
तर गाईज, जस्ट पालखी निघली हायवे दिव्यावरून. तर आता बघू, खूप लेट झालो, भरपूर वाजले इथे, 11:30 झाले असतील I think. तर चला आता कुठे जेवणाची सोय आहे ते बघू, भूक तर लागली आहे. चलते.
आई तुझ्या पालखीला पालखीला कोल्याला पहिला.
मस्त सुविधा आहे ज्यूसची. Thank you दादा, मंडळ आभार आहे.
हा, ओव्हरटेक करा सगळ्यांना.
चला पटापट पुढे जाऊ. पहिला झेंडा झेला का?
पहिला झेंडा यो गेले पुढे आता.
झेला का पुढे?
हा. रोट्या घेते ना. आम्हाला विजय, आम्हाला विजय, आम्ही घेऊ ना
तुझं ना काय ना भाई, मस्त.
ए आई बोला.
Hi guys.
Hi guys, आता आम्ही निघालेलो आहे. आता मुंबरेपर्यंत पोहोचलेलो आहे.
हा.
आता हे थोडस मंडळाच्या तर्फे ज्यूस आणि पाण्याची सोय केलेली आहे.
ज्यूस भेटले.
नंतर जेवणाचा माज मोडतो तिकडं.
जेवणाचा मान पुढे आहे.
लगेच लगेच भुका लागले आहे ना.
गाईज, ती एक ताई भेटलेली, तिचा धाबा होता, तिने दिल्या बिसलेऱ्या खांद्यावर. ती बोलते का न्या पालखीच्या पोरांना, बोलते दरवर्षी देतो. पण असं बरं वाटतंय खांद्यावर मला. हे हन चालतात मग <laughs> लवले कामाला. तर गाईज, इथं नाश्त्याची सोय आहे आणि आमच्या गावातल्या पालखीत येतो ते इथं जेवण असते ब्रिजच्या खाली.
यो नाश्ता.
हा, यो नाश्ता ना यो नाश्ता थंड.
यो नाश्ता आहे, यो थंडा, यो वेफर.
हा, तर धन्यवाद दादा, असाच काम करत राहा. जत्रा तोंडाशी आली,
बघतील वाट चिली ना पिली, बघतील वाट चिली ना पिली,
बघतील वाट चिली ना पेली, बघतील वाट ना चिली ना पेली.
लावणी बंदराला डोल, लावणी बंदराला, लावणी बंदराला डोल, लावणी.
तर गाईज, कधीपासून मी बिना चपला चालत होतो, ते 100% फोर आले असतील, कारण माझ्या खांद्यावर पालखी होती. तो वजन, माझा वजन, तुम्ही टोन बघू शकता, पूर्ण काला काला पडला. पहिल्यापासून आहेत काला, जास्त झालो.
शिराव हात ना ठेवलाय एकवीर आईन, अगरे कोल्यांची शिराव हात ना ठेवलाय एकवीर आईन. पुन्हा एकदा भोईर परिवारांना गावचे सरपंच विजय.
एकविरा माते की या ये. गाईज, ही बी जी चरण चरा लागले पाटचे इथे. बनला फणस. तर आम्ही चौघांनीच पालखी आणले इथपर्यंत. कमसे कम किती किलोमीटर? 5-6, 5-6 किलोमीटर चौघांनीच आणले पालखी.
5-6 किलोमीटर.
आमचा बनले फणस. <laughs> तर चला आता जेवायचं आहे. ती जी चढण होती ती बी जी म्हणजे हातपाय धुवून मग जेवू. जस्ट जेवण चालू झाला आणि हातपाय धुवून यायला एवढी लांब लाईन वाढली. तर जेवणानंतर आईस्क्रीमची पण सोय आहे. नाही रे भाई?
हे लाईन लाव, लाईन लाव. मागे हो ना मग.
इकडे दादाला विचारलं काय?
हा दादा, दादा फार घामला दादा आईस्क्रीम देऊन देऊन.
दरवर्षीप्रमाणे यंदाही. बरोबर आहे.
तीच सेवा खरी आहे.
हा
आहे ना, पहिले त्याचं होऊ दे, मग नंतर माझं घेऊ ना.
हा, घे घे, तू पण घे, तू पण घे.
अरे, जनसेवा हीच ईश्वर सेवा. आता आपण केलीच पाहिजे ती सेवा.
हा, केलीच पाहिजे. मी कसं लाईनीत गेलो नाही, मी आता गपचूप आहे, मी डायरेक्ट घेतो आता आईस्क्रीम.
मला माहित आहे तू लाईनिंग घुसशील ना.
ती आयडिया ती.
मग ती व्हिडिओ करायची फक्त.
यावी लगीन लागायच्या अगोदरच आईस्क्रीम घेतले.
भूक लागले.
पोकरतील तुम्हाला. हे सकाळचा वराट तुम्ही येल्या, हे सकाळचा वराट इले लगीन लागायच्या आधी तुम्ही आईस्क्रीम खाता.
हो मग आम्हाला दिला, आम्ही खाला.
नाही, बरोबर बरोबर नाही, चुकीची गोष्ट ही, चुकीची गोष्ट ना. हेले हेले हा जरा, अरे हाच आईस्क्रीम खाता दाखवते.
आईस्क्रीम खा.
अंपायर आवड ना.
नाही बिचान.
तर गाईच काला कुठ झालो. नको आईस्क्रीम तूच खा, मला बस झाला. नाही, एक विषय असा झाले का माझ्या पायांना फोर आलेत. त्याचा तुम्हाला फोर दाखवतोय ते बघा जरा, 5 फोर आलेत का माझा बनले फोड.
आईस्क्रीम खाते आधेपर्यंत.
तो बरोबर काली कुठ उल्यान र डेंजर. बघू शकता फोर किती मोठा आहे, चांगला तांदून मारलाय. हा एक, इथे 3.
थोडा थोडा चालेल, चल थोडा थोडा पीस.
<laughs> चांगले फोड आले,
आता वस्ती आहे ना गार्डन मध्ये बघशील तर एक नंबर वस्ती आता, एक नंबर गार्डन.
फोड चांगले आले गार्डन मध्ये, म्हणजे व्हिडिओ बनवला मोकला <laughs> ना.
हा, एक नंबर. हा, व्यायाम पण करता येईल तुला त्या.
आता तुम्ही
आम्ही पण आहे.
आहेत ना, कंटिन्यू राहा.
हा, आहे. ओके.
काय मामा बरे आहेत ना?
हो हो, नमस्ते.
नमस्ते. <laughs> ऐकरा ऐकरा.
हाय.
तर गाईच माझा आता टांगा पलटी, आता गाडी चालवायची आहे. काय झाला,
ठीक आहे,
तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना?
हाय.
त्याला गाडीन का तू पण?
हा मग टांगा पलटी, घोडे फरार.
आता आम्ही चालत निघतो हा.
हा धावा धावा, चालत चालत. बाय बाय <laughs> मामी, बाय. हा घरी पोचल्यावर फोन करा. असती दा आरामात ना, काही प्रॉब्लेम नाही ना?
काही प्रॉब्लेम नाही, एकदम मजेत.
हा आरामात चला. अजून येतात पाठीमागे पोरं आहेत, ते बघा चालतात तिथं, येतील आज त्यांचे. जल्दी जल्दी आओ, <laughs> राह देख रे हम. आरामात चला, आरामात. घ्या पाणी. <laughs>
तू चालतो का भाई?
अरे 5 पोरले. आपला मधला झेंडा आहे, पाणी पाणी आहे ना.
एकविरा माता के.
जय आई माऊलीचा या ये. आणि
ना बाई.
आणि आपली पालखी. <laughs> भगत कोण ना काठी कोणी घेतले, वार वा. भगत कोण ना काठी कोणी घेतले. हा आहे ना, बस. पाणी पाणी.
शंभर पक्का पाय.
पाच पोर बस बाबा.
चॅनलचं नाव सांगून ठेव.
Tej Patil.
Tej Patil ना.
हा. एकविरा माते की काय माऊलीचा या ये या ये. वाट चला. तर असं पुढे मागे पुढे मागे येतात, थोडा आपला टाइमपास होईल, पण होऊ दे, काय नाही हरकत नाही. करू ब्लॉग फटाफट मस्त. काय रे छोट्या, आणि देतो ना तू? हा असंच काम कर. एकविरा माते की या. तुझे फोन नाही गेलं?
जाम बोलवले.
गेले ग. चला फटाफट. पाणी आहे ना का देऊ?
आहे आहे.
हा चलते रहो. हा एकविरा माते की आई माऊलीचा या ये फटाफट या. चला फटाफट. पाणी आहे ना? हा सगळ्या याला टोप्या दिल्या तुम्ही? तुला टोपी मागवा लाग. माय मदर इंडिया. पाणी. चला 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 चला. अरे एक बाटली दिली मात त्यांना. चलो चलो. हा आहे ना. तर गाईच आता जस्ट इथनं निघलो, आता डायरेक्ट नाश्त्यावर थांबायचं आहे. पण गेली पूर्ण पोरं गेली पुढं. चला तिथं डायरेक्ट जाऊन तिथं थांबू. Thanks to this. तर गाईच आता पहिले नाश्त्याच्या ठिकाणी आपण पोहोचलोय. हा मंदिराजवळ नाश्ता आहे. मंदिर पण एक नंबर आहे, खूप आवडला. आणि मी 6-7 वर्ष झालं पालखीमध्ये चालतोय, पण पहिल्यांदा असं झालंय की मी गाडीमध्ये बसलोय. त्याचं कारण एकच का माझ्या पोराला मला गाडी पण चालवा जमत नाही, एवढे दुखतात, पण काय करणार.
उदो उदो निघालोय आता आम्ही.
हा निघलो. तुम्ही नाश्ता करा तिथपर्यंत. हा हो हो नक्कीच.
सोबतच या तुम्ही.
जय जय.
तुम्ही नाश्ता करा आता. तर केला नाही ना? करा करा. चला, जस्ट पालखी निघली, अजून पोरं येतात, नाश्ता करून निघतील. मग मी तर झालो इंजेक्ट. नाश्त्यावरून निघलो आता, आता जाऊ डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी. बस झाला आता, दम लागला. जस्ट पोचलो आणि आपला हा टेम्पो आहे, आपलाच तो टेम्पो. केली बंद मी. चला, फटाफट पोहोचलो आम्ही एकदा आणि आतमध्ये उचलो. हा आहे गार्डन, बघू शकतो तुम्ही कसं गार्डन आहे. कडक मोठं गार्डन, फिरायला मजा येईल रात्री. रात्री फिरायचं कुठे? इथं फोर आले तर इथं पुऱ्या तलतात, त्या आमच्याच कॉलनीने आहेत.
इकडे इकडे आमची माझी बहिणीच पण.
नाही ना, तला तला तुम्ही पुऱ्या तला.
इकडे.
तुम्ही काय करता?
कौशा शेव करत होतो.
लट्टू ती
शेव.
मग त्या पुऱ्याच जेऊ ग. इथे काय भाजी बनवत घेतले काकांनी. ते उचल उपवासवाल्यांना.
हा कारू का?
आणि काकांनी आपला काजू बदाम चारूला म्हणू का? हा बघ, हा बघ. भाई, तू काय घेऊन आला?
दूध घेऊन आलो.
दूध, <laughs> चाय ठेवायला.
चहा आणि खीर बनव.
हो, चालेल. आणि इथं पुऱ्या लाटण्याचं काम चालू आहे. मस्त मस्त काम करता, करा करा. भूक लागले, फटाफट बनवा. हा. तर चला, जेवणाची वेळ झाली, जेवण करू, पोटाला जरा आधार देऊ.
विनंती आहे.
भाजीशी तेवढी भूक तर नाही लागत, पण जेवायला लागलंच, काय करणार. आणि जेवणाला लाईन बघू शकता, लाईन जास्त लागायच्या आधी जेवलेला बरा.
खाना खाएगा?
खाएगा ना, क्यों नहीं?
खाईल बा खाना.
चबा चबा के खाएगा.
चला चला, ही लाईन. जेवायला बसले, काय करा, जेवा.
हाय.
जेवायला बोलवा.
गाईस, जेवायला या.
नाही येली मग आई सुलुंब्या होती नाही बसले भाकरी बुजाला. सुलुंब्या बसले आई भाकरी बुजाला. चलो पटापट जेव, मला पण जेवायचं आहे, भूक लागले.
जमणार नाही.
तुमच्यासमोर एक वाटाणा. चला जेवूया. Visit the टाट. काही ते गार्डन मधने ससे आलेत, बघू शकता हे बघा.
तो बघ ससा आले हो, तो बघ, तो बघ कस ना ससा.
त्या गार्डन मधून ससे आले. आता 4-5 ससे आहेत तसे, बघू शकता तुम्ही.
अरे यो इकडं इकडं थांबा जवळ थांबा.
खूप छान ससा आला बघा बघा बघा, आला आला आला, आला. चप्पल नेल बघ तो. गाईज, पहिल्या दिवसाचा एवढाच ब्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्त काही नाही, लाईक शेअर कमेंट. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर, नवीन नाही तर सध्या तर आता सगळेच नवीन आहेत, तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू एक अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत गाईज बाय बाय.